शुभ सकाळ सर्वांना. सकाळचे नऊ वाजले बघा, तरी पण झोप काय जायना, कारण वातावरणच तसं होतं हो, थंडगार एकदम, त्यामुळं झोपच जायना. उठलो बघा आणि आलो इकडं बाथरूमला. बाथरूम ते करून आंघोळ करून गेलो बघा नाश्ता करायला. नाश्ता करत असताना सागरला आले बुकिंग. त्यांना रात्रीच त्याला चालू करून दिलं होतं अंकल डिलिव्हरीचं. ते म्हणलं मला जरा शिकवा, म्हणून त्याला म्हणलं बघा चल तू पुढं लोकेशन चालू करू, मी आहे तुझ्या मागं. त्याच्या मागं गेलो बघा टगडाव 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 करत गेलो तर काय, लोकेशनवर बरोबर आम्ही पोचलो. लोकेशनवर पोचल्यावर त्यांनी सांगितलं की ते लोकेशन नाही, तिथून तुम्ही दुसऱ्या लोकेशनला या. मग गेलो बघा दुसऱ्या लोकेशनला. या लोकेशनला पोचल्यावर त्याला फोन केला. फोन करून ते सागरनं सांगितलं गाडी इथं पोचली म्हणून.
हाँ, ले- गाड़ी ले गाड़ी लेके मैं इधर पिकअप के लोकेशन पे आया हूँ, भरने के लिए आया हूँ.
तिथून बघा पुढच्या बिल्डिंगमध्ये गेलं, गाडी बिडी भरली सागरची, त्याला दिलं पाठवून, सांगितलं कसं करायचं आहे. त्याला जायचं की नाक्याला जायचं साकी नाका, तिथं सांगितलं त्याला कसं करायचं ते खाली झाल्यावर. आणि ते खाली झाल्यावर म्हटलं दुसरं करतो पर्यंत बघा मी चालू करून बसलो इथं. आलं मला पण बुकिंग, मला आलं बघा भाईंदरचं, तुर्भे टू भाईंदर. परत मग मी पण गेलो बघा पार्किंगमधनं गाडी काढली, टगडाव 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 करत गेलो लोकेशनला. लोकेशनला गेलो, माझं पण लोकेशन जरा चुकीचंच होतं बघा. इकडं सगळा सन्नाटाच होता. सोमवार असं, सोमवारचं जरा ट्रॅफिक असते ना, पण ह्या भागाला जरा ट्रॅफिक कमी आहे नवी मुंबईला. आम्ही होतो बघा तुर्भे एम I D सीत. मला लागलं होतं तुर्भे टू भाईंदर बाराशे रुपये. चला म्हणलं जाऊया, दोन तास तर आपले ह्यातच जाणार भाईंदरला पोचेपर्यंत. आलो बघा लोकेशनला. गाडी लावून पंढरपुरी चहा पिऊन येस तर बघा बोचकी भरून ठेवली होती गाडी. आईला म्हणलं ही कशाची बोचकी आहे, तर ते आहे त्या जुन्या साड्या. जुन्या साड्या कुठंतरी वर्कशॉपला हात पुसायला कपडे करायचे त्याचे. तिथनं निघालो बघा भाईंदरसाठी. हे बघा पंढरपुरी चाय, इथंच चहा पिला होता आपण. चहा एक मस्त आहे, एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटीवाला चहा आहे.
पंढरपुरी चहा. तिथून निघालो बघा आपल्या भाईंदरला जाण्यासाठी. आणि आता म्हणलं आपल्याला गॅस भरून घ्यायला लागेल म्हणून गेलो बघा पंपात. पंपात आलो तर गाडी अशी लावायला सांगितली. हे बघा, इकडे गाड्या कशा पण लावते तो, पाईप किती पण ओढतात गॅसचा. आपल्या इकडे घाबरते जरा, पाईप इकडे इकडे नाही, असंच लावा गाडी, तशीच लावा. गॅस भरून निघालो बघा भाईंदरसाठी. आता म्हणलं आज काय पाऊस नाही, आज ऊनच आहे बघा, एकदम कडक ऊन आहे आज. रात्री थोडा पाऊस पडला होता. टगडाव टगडाव करत आलो बघा. हे बघा कोणाचं साम्राज्य आहे, ज्यांना आपला हत्ती नेला ना त्याचं साम्राज्य बघा कसं दिसतंय. हा, लवकरात लवकर हत्ती आणून द्या अंबानी साहेब आमचा. कोल्हापूरकर रडतेत. आलो बघा इथं भाईंदरला, गटोळे खाली केली. गटोळे पण चांगली आठ होती बघा, आठ. तिथनं गेलो म्हणलं आता गाडी कुठेतरी पार्किंग करू सावलीला.
खाली करून मग म्हटलं कुठं तर आता पार्किंग करून थांबूया,
आणि जवळच आपल्याला सावली मिळाली राईट मारल्यावर.
कारण पुढचं बुकिंग अजून आलं नाही.
सावलीत म्हटलं आता बसू इथं दुसरी बुकिंग येईपर्यंत.
आलंय बुकिंग दुसरं बाजूला, पण ते आपल्या विरुद्ध दिशेचं आलं.
तोपर्यंत बघा तिथं बाजूलाच शूटिंग चालू होतं. त्या मित्राला बोलवून घेतलं तिथं गाडीजवळ.
नायगाव वसई साईड,
त्यानं आला गाडीजवळ, तिथं झाला बघा दोन तीन तास टाइमपास.
तिकडे जाऊन काय उपयोग नाही. म्हणून बघा आता बाजूला जागा आपल्याला भेटली आहे.
इथंच लेफ्टला पार्किंग आहे बघा, मस्त दाट सावली होती एकदम झाडाची. हे बघा इथनं आपल्याला कोण हाल म्हणत नाही, काढ म्हणत नाही, ट्रॉफिक नाही, काय नाही, ट्रॉफिकवाल्यांचा त्रास नाही.
बघूया आता दुसऱ्या बुकिंगची वाट.
तिथनं बघा आपल्याला रात्री साडेसात वाजता बुकिंग आली भाईंदरमधनं जोगेश्वरीची. जोगेश्वरीची बुकिंग आली म्हटल्यावर गेलो बुकिंगच्या लोकेशनला. लोकेशनला गेलो, तिथं काही लोक शूटिंग केलं नाही, कारण तिथं लई ट्रॅफिक होतं. लई ट्रॅफिक म्हणजे गाडी घालायसाठी अर्धा तास वाट बघायला लागली मला आतमध्ये, कारण माझ्या आधीच एक गाडी जाऊन लागलेली होती, त्यामुळं ट्रॉफिक, माझी गाडी बाहेर. तिथून जोगेश्वरीसाठी निघालो बघा. जोगेश्वरीला जाताना थोडं ट्रॅफिक लागलं, नॉर्मल होतं ट्रॅफिक, हे काय एवढं ट्रॅफिक नाही, एवढं तर कुठं पण असतं ट्रॅफिक, त्यामुळं काय टेन्शन नाही. निवांत गेलो बघा. ही बस काय माझा पुढं मला पण जाऊ दे ना आणि आपण पण जाईन. शेवटी बघा दाबला चमचा आणि आलो पुढं. बस म्हणलं बोंबलत आता.
जोगेश्वरीचा जसं जसं जवळ जाईल तसं अंधार होत गेला बघा, कारण पुढं गेल्यावर मला ट्रॅफिक लागलं ओबेरॉय मॉलजवळ. तिथं गेल्यावर बघू म्हणलं, जाऊ आदर्श नगरला, नाही काय होतंय बघू पुढच्या पुढं. तिथं गेल्यानंतर जर दुसरी बुकिंग आली लगेच जवळची असेल तर घ्यायची, नसेल तर रात्रीचे वाजले तर बघा अकरा. आज म्हणलं तुम्हाला दाखव, रोडच्या कडेलाच आहे बघा इंटरनॅशनल एअरपोर्ट, आंतरराष्ट्रीय विमानतळाचं.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ. आणि बघा महाराजांचं कसं आहे, नाद करते का. रात्रीचे वाजले आहेत अकरा आणि पूर्ण रस्ता आहे खाली, पूर्ण खाली रस्ता. चला तर मग बायकळा.
आलोय बघा एअरपोर्ट पास करून. एअरपोर्ट पास करून आल्यानंतर काही ट्रॅफिक नाही आज. आज म्हणजे सव्वा अकरा वाजता. एवढ्या रात्री ट्रॅफिक पण नसतंय, ट्रॅफिकवाले पण नसते. ही कशाची गाडी ही आहे बघा, साफ करायची, रोड साफ करत चालली. पाऊस पाऊस अचानकच आला बघा. आज दिवसभर पाऊस आला नव्हता, गरम गरम होतं वातावरण आणि आता पाऊस येऊन गेलाय बघा, एकदम थंड. हे सामान घेऊन आलोय बघा आपण, केलंय खाली आता. चाचा गेलाय पैसे आणायला, साडेसहाशे रुपये. हे त्यांचं गोडाऊन. आला बघा पैसे घेऊन. पैसे घेऊन जाऊ मित्राकडे डायरेक्ट. भेटू सकाळी.